माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त मीनाताई ठाकरे चौकात गोरगरिबांना फळवाटप आज करण्यात आलं. दिवंगत अनंत तरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आलेल्या शिवसैनिकांच्या लाडक्या माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त कॅसलमिल नाका येथील मीनाताई ठाकरे चौकात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने माँसाहेबांच्या अर्धपुतळ्याला अभिवादन करून शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या हस्ते गरिबांना फळवाटप करण्यात आलं. माँसाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली माँसाहेबांचा स्मृतिदिन साजरा होत आला ते स्वर्गीय शिवसेना उपनेते अनंत तरे यांच्या तस्वीरीला पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे लोकसभेचे माजी खासदार राजन विचारे, ठाणे उपजिल्हा प्रमुख प्रदीप शिंदे, ठाणे शहर प्रमुख अनिश गाडवे, उपशहर प्रमुख सचिन चव्हाण, ठाणे शहर समन्वयक संजय तरे, ठाणे जिल्हा महिला उपजिल्हा प्रमुख महेश्वरी तरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
मला वाटतं आमचे सन्मान्य नेते अ, अनंतरावजी तरे साहेब यांनी हा या ठिकाणी अ, स्मृतिदिन साजरा करतात आणि त्या स्मृतिदिनाचा च्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज माँसाहेबांच्या सर्वांच्या अशा त्या मा होत्या आणि त्यांचा स्मृतिदिन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. आज अ, सन्मान्य संजय तरे आणि आमच्या सौ तरे मॅडम हे अ, यांच्या वतीने या ठिकाणी हा स्मृतिदिन साजरा करतायत आणि त्यांची आठवण मला वाटतं सर्व महाराष्ट्रातील आमच्या असंख्य शिवसैनिकांना त्या आमच्या मा होत्या.
आदरणीय अनंत तरे साहेब म्हणजेच आदरणीय दादा यांनी आपल्या महापौर कारकिर्दीत ज्या वेळेला मा मासाहेबांचं निधन झालं त्यावेळेला हा अ, मीनाताई ठाकरे चौक बांधून घेतला होता आणि तेव्हापासून आज तागायत आपण स्मृती दिन आणि ममता दिन आदरांजली वाहण्यासाठी भक्तिभावाने आपले सगळे शिवसैनिक आणि जसं दादांनी आम्हाला घालून दिला त्याच भक्तिभावाने आम्ही येऊन अ, अंजली वाहतो.
इथे अजून पुतळ्याला आम्हाला परमिशन दिलेली नाही शासनाने. लवकर आम्हाला परमिशन मिळावी ही आमची विनंती आहे. आणि हा कार्यक्रम अख्ख्या महाराष्ट्रात साजरा होतो आणि महासाहेबांचं नाव उज्ज्वल व्हावं, आम्ही दरवर्षी हा प्रोग्राम करतो. आम्ही तरी परिवार, शिवसेना परिवार आणि महासाहेबांना श्रद्धांजली वाहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.